सध्या सिन्नर शहरात उष्म्याचे तापमान 40च्या उंबरठ्यावर असून किमान तापमान 19 अंशापेक्षा जास्त आहे. किमान आणि कमाल तापमानाचा फरक दुपटीचा असून त्याचा परिणाम शरीरावर होत आहे. मनाला तृप्ती आणि शरीराला थंडावा व बळ देणारा उसाचा रस उन्हाळ्यात लोकप्रिय ठरतो. ग्रीष्म ऋतूमध्ये उसाचा रस आरोग्यदायी आहे असे आयुर्वेदात नमूद करण्यात आले आहे. बर्फरहित उसाचा रस नियमित प्यायल्यामुळे बळ वाढते. उन्हामुळे गळून गेलेल्या शरीराला आणि मनाला तरतरी येते. सध्या सिन्नर शहरातील उष्मा नागरिकांना असह्य होत आहे. दुपारी बाजारपेठेत शुकशुकाट दिसत आहे. उन्हाने शरीरातील बळ अत्यंत कमी होत आहे. त्यामुळे अनेक आजारांना नागरिक सामोरे जात आहे. निसर्गाची किमया देखील न्यारीच आहे. ऐन उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारा उसाचा रस बाजारात दाखल होत असतो. उन्हामुळे शरीर गळून जाते. त्यामुळे बर्फविरहित उसाच्या रसाचा एक ग्लास आरोग्यदायी ठरतो. आयुर्वेदातही उसाच्या रसाचे महत्त्व नमूद करण्यात आले आहे. मनाला तृप्ती व शरीराला थंडावा देणाऱ्या उसाच्या रसाच्या एका ग्लासला ग्राहक वर्ग 15 ते 20 रुपये मोजायला देखील मागे पुढे पाहत नाही. ग्राहकांच्या मागणीनुसारच दुकानदार रस तयार करून देतात. उसाच्या गुऱ्हाळात ऊस घालून त्यात लिंबू टाकले तर रसाला चव वाढते, तसेच बर्फाने थंडावा मिळतो. मात्र रसात जर आले घातले तर उसाचा रस लवकर काळा पडतो. त्यामुळे ग्राहकांच्या मागणीनुसार उसाचा रस तयार होतो. या व्यवसायात राज्यभर मनेगावकरच असल्याचे दिसून येते. मनेगावकर गेल्या 2-3 पिढ्यांपासून संपूर्ण महाराष्ट्रात उन्हाच्या मोसमात रसवंती गृह चालवून सर्वसामान्य नागरिकांची उन्हाची काहिली कमी करण्याचे पुण्यकर्म करीत आहे आणि तेही प्रतिकूल परिस्थितीवर मात करत दारापासून 5 ते 6 महिने दूर राहून मनेगावकर त्यांचे हे व्रत अखंडितपणे राखून आहे. आज महाराष्ट्रात कुठेही जा, बसस्थानक व रसवंती गृह असतेच, ते मनेगावकरांचेच. तालुक्यातील मनेगाव हे दुष्काळी गाव म्हणून त्यांची ओळख संपूर्ण जिल्हाभरात आहे. या ठिकाणची भौतिक परिस्थिती त्याला मोठी कारणीभूत ठरली आहे. या परिसरातील शेती उद्योगाला कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था करता येईल यासाठी पाण्याचे उगमस्थान नाही. त्यामुळे पाण्याचा संचय करण्यासाठी कोणतेही मोठे धरण नाही. येथील शेती व्यवसाय हा पूर्णपणे वरच्या पावसावरच अवलंबून आहे. कायमस्वरूपी शेतीला पाणी नाही म्हणून शेती व्यवसाय 4-6 महिने, त्यानंतर मात्र हाताला काम नाही. अशा भयावह परिस्थितीत नाही म्हणायला विडी व्यवसाय सुरू झाला, तोही या ठिकाणी मुबलक मजूर व स्वस्त दरात यांच्याकडून काम करून घेता येईल या उद्देशातूनच. त्यामुळे येथील शेतकरी अतिशय पिळून निघत होते. तेव्हा मनेगावचे माजी सरपंच कैलासवासी बजुनाथ भागुजी सोनवणे यांनी गाव सोडून त्यांच्याच नात्यातले गायकवाड कुटुंबाकडे जाणे पसंत केले. तेथे त्यांनी गायकवाड यांच्या रसवंती गृहावर काही दिवस काम देखील केले. त्यानंतर भांडवलाची जुळवाजुळव करून स्वतःचे नवीन रसवंती गृह संगमनेर येथील बसस्थानकात सुरू केले. त्यांच्यापासूनच प्रेरणा घेऊन मनेगावच्या इतर शेतकऱ्यांनी या व्यवसायाकडे लक्ष केंद्रित केले.
आज घडीला मनेगाव धोंडवीर नगर परिसरातील 70 ते 80 शेतकरी कुटुंब या व्यवसायात कार्यरत आहे. या व्यवसायातूनच 5 ते 6 माणसांच्या कुटुंबाचा खर्च भागवणे शक्य होत आहे. मनेगावकरांचा आदर्श हा जिल्हाभरातील शेतकरी वर्गाने घेत या व्यवसायात चांगल्या प्रकारे बस्तान बसवले आहे. यामुळे या व्यवसायातही आता मोठ्या प्रमाणावर स्पर्धा सुरू झाली आहे. या व्यवसायासाठी आवश्यक असलेली महत्त्वाची बाब म्हणजे जागा. तीही शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी किंवा वर्दळीच्या ठिकाणी मिळवणे कठीण होऊन बसले आहे. दुसरी बाब म्हणजे कामगार. महागाईच्या काळात कामगारांचा पगार करणेही अवघड होऊन बसले आहे. हंगामी काम असल्याने मजूर मिळवणे जिगरीचे काम आहे. त्यामुळे घरातील महिला वर्ग देखील या कामात पुरुषांना मदत करत आहे. उसात गोडवा निर्माण करणाऱ्या बर्फ व लिंबाचे भाव देखील वधारल्याने या व्यवसायात मोठ्या प्रमाणावर भांडवल गुंतवावे लागत आहे. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.